तुम्ही वर साल, या चॅनलवर नवीन असाल तर सब्स्क्राइब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की करा तो ज्यानंतर आपला माणूस पाहिजे तुमची भूमिका आहे बोया आता कसं कसं घडतंय विनोज बाय म्हणून तलवार कुठली घ्यायची तरवाली किती निघते इनोजबाई ती पहिलं बघू द्या दोन निघते का चार निघते का सहा निघते कुठल्या तलवारीला जास्त धार आहे युनोजबाय

खाना हो गया बिर्याणी खाई दोपहर की दोन घंटे दो, दो की वाफ दुखी चार बजे फ्रेश होने का छे बजे फिर पंढरपूर त्यामुळं हिंदबाय वाक लावणं सोपं आहे भेटवणं सोपं आहे काय कर पुढं विजत नाही मग त्यामुळं पहिलं दुकानधांदा उद्योग दोन बहिणी ही माणसिक काप पाहिजे ती करत असताना आपण जिवंत राहणं महत्वाचं आहे आणि तुम्ही जिवंत राहिला तर आम्ही जिवंत राहतो तुम्हाला माझ्यावर सोडून मी काय कोणाच्या पाठीमागं जाणारा माणूस नाही तुम्हाला झालेली आहे आमची त्याबद्दल सगळ्या मंगोडं करायची माफी मागतो तुम्हाला कोणाकरी दावला जाऊन वैरण खा म्हणून सांगणार ना चित्रावणार आपल्या हिंमत आहे आपलं आपलं चित्र आपण सांभाळा वैरण घालायचे त्यामुळे तुम्ही काळजी करू नका तुम्ही तुमची तुमची व्यवस्थित नियोजन करा कालपासून याद्या प्रसिद्ध झालेले त्याच्या याद्या मतदाराच्या काही गावामधनं बोगस मतं वाढवायचं काम सुरू आहे हे आमदार की म्हणून नाही उद्या तुम्हाला ग्रामपंचायत आहे जिल्हा परिषद आहे पंचायत समिती आहे एकदा मतं वाढली तर कोणा मतं कमी करता येत नाही कचीन पत्रात शेवट आहे वाढलेली मतं तपासून घ्या गावात नसलेली मतं आता इथंच काळ बघितलेली कर्जा कात्रामध्ये तीनशे मतं वाढवली इथलेला रहिवासी नाहीत काय नाहीत काय नाही बाहेर आले ऊस कामगार का आहे आशाची मतं वाढलीत त्या गावामध्ये राज्य राजकारण करतोय आपण किंवा तुम्ही कार्यकर्ता म्हणून जागरूक राहावा गावात जे नवीन वोटर आहेत ते नवीन वोटर वाढवले पाहिजेत त्याच्याकरता आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे आणि आता हातात तुमच्या आठ दहा दिवसच आहे एकदा का वीस तारखेला यादी पक्की झाली त्याच्यानंतर ब्रह्मदेव आला तरी सुद्धा आपल्याला हे काही नाव कमी करता येत नाही किंवा वाढवता येत नाही आणि मग आपले बघतो आपण ग्रामपंचायतीला चार मतानं पाच मतानं दहा मतानं अशा परिस्थितीमध्ये जागा जातात तेव्हा आपला आपली ही संघटना आहे जी जिकवण्यासाठी आपण सगळ्यांनी या ठिकाणी ज्या भावना व्यक्त केलेल्या आहेत निश्चितपणे त्या भावनांचा विचार आमचे सगळे सहकारी करतील मी काही एकटा या संघटनेचा कोणी मालक नाही आपण सगळेजण आहोत प्रमुख नेते मंडळी आहेत उपस्थित त्यातून काय योग्य मार्ग काढायचा त्याचं नियोजन भविष्यकाळामध्ये आपण करू पण आजपासून तुम्हाला सगळ्यांनी आपण इलेक्शन मोडमध्ये आता जाऊ आजपासून मग इलेक्शन सुरू झालेल्या भूमिकेतनं आपल्याला या ठिकाणी काम करायचं ते काम करावं एवढीच विनंती करतो धन्यवाद जय हिंद